हॅलो, आज रविवार स्पेशल भाग. आज काय कात्रज लेकला वगैरे गेली नाही आहे, घरीच बनवते व्हिडिओ, कारण आपलं जे चर चर गुरुचरित्राचं पारायण करते ना, तर त्यामुळं मग त्यांना फोकस केला आज जरा, अध्याय वाचत होते आणि कदाचित आज आपल्याला त्याच्यावरच बोलायला मिळणार आहे. काय माहीत, म्हणजे असं एकदम आतून असं फ्रेश. रोजचे जे व्हिडिओ बनवत असते ना ऑफिसला जाताना वगैरे, तर ठीक आहे बनवत असते, पण हा रविवारी स्पेशल भाग जो असतो ना तो देताना म्हणजे डायरेक्ट ना असं उस उत्सुकता अशी झालेली असते की म्हणजे असं म्हणतो ना आपण एखाद्याला, म्हणजे चुकीची चुकीचं उदाहरण होईल ते, की प्रवास करताना आपल्याला उलटी आल्यानंतर कसं ते कधी एकदा बाहेर पडेल, किंवा एखादी धारणा तहान लागली की कधी एकदा पाणी पिन.